दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे कोतवाली हद्दीत पोलीस पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवम नाकाडे, राहणार शिवाजीनगर, याने वेगवेगळ्या ठिकाणी वाहन चोरीचे गुन्हे केले असून सध्या चोरी केलेले वाहन वापरत आहे. अशा मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस अधिकारी आपल्या स्टाफसह शिवाजीनगर येथे शिवम नाकोडे याच्या घरी जाऊन त्याला त्याच्या घरासमोर असलेल्या वाहनाबाबत विचारपूस केले असता त्याने ते स्वतःचे असल्याचे सांगितले. वाहनाची नाकाबंदी ॲपवरून शहानिशा केली असता वाहनाचा क्रमांक, इंजिन नंबर व चेसिस नंबर वेगळा असल्याचे आढळून आल्याने शिवम नाकोडे यास पोलीस ठाणे येथे आणून सखोल विचारपूस केली असता त्याने त्याचा मित्र विसबा याच्यासह मिळून नागपूर शहरात वेगवेगळ्या ठिकाणी वाहन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यापैकी काही वाहने ही लावारिस स्थितीमध्ये ठेवली होती व काही वाहने ही त्यांनी त्याच्या परिचितांना विकली होती. पोलिसांनी आरोपी शिवम अनिल नाकोडे यास अटक करून त्याच्या ताब्यातून एकूण पंधरा दुचाकी वाहने असा एकूण सात लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.